महाराष्ट्रातला एक अत्यंत महत्त्वाचा आणि ज्वलंत प्रश्न आहे, तो प्रश्न म्हणजे शक्तिपीठ_महामार्ग. ज्या प्रश्नामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं जीवनमान उद्ध्वस्त होणार आहे, ज्या प्रकल्पामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी गेल्याने शेतकरी अतिशय कठीण अवस्थेमध्ये भविष्यामध्ये जाणार आहेत. आणि शक्तिपीठ_महामार्ग हा जो नागपूर ते गोवा महामार्ग आहे हा देवेंद्र फडणवीसांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे असं सांगितलं जातं. म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या स्वप्नातल्या प्रकल्पासाठी किती शेतकऱ्याचं आयुष्य महाराष्ट्रातल्या उद्ध्वस्त होणार आहे हा एक अत्यंत गंभीर प्रश्न आहे. राज्यामध्ये सध्या महाराष्ट्राच्या विधानसभेचं जे अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनामध्ये अनेकांनी शक्तिपीठ महामार्गाला राज्यातल्या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा विरोध आहे असं सांगितलं असताना सुद्धा हे devendrafadnavis राज्याचे मुख्यमंत्री विधानसभेमध्ये सरकारची बाजू मांडताना सांगतात की हा महामार्ग होणारच आहे. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, devendrafadnavis हे राजकारणात आल्यापासून किंवा सत्तेवर आल्यापासून ते फार महाराष्ट्राचा विकास घडवत आहेत किंवा ते विकासाचं स्वप्न साकार करणारे नेते वगैरे आहेत असं भारतीय जनता पार्टीच्या येडपट भक्तांना वाटतं. परंतु महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची किती माती या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारच्या काळामध्ये होते त्याची जाणीव या भक्तांना नाही, आणि असली तरी या भक्तामध्ये एकामध्ये सुद्धा हिंमत नाही की devendrafadnavis साहेबांचं हे चुकतंय असं म्हणण्याची. आता हेच बघा, महाराष्ट्रामध्ये नागपूर समृद्धी महामार्ग, नागपूर मुंबई हा महामार्ग झाला. या महामार्ग झाल्यानंतर मुंबई नागपूरला जोडण्याचा जो प्रयत्न devendrafadnaviसांनी केला तो त्यांनी यशस्वी करून दाखवला. त्यात अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, असंख्य शेतकऱ्यांचे पैसे अजून मिळाले नाही. या महामार्गामुळं राज्याच्या विकासाला काय गती मिळाली नेमकी हे त्यांनाच माहीत, कारण विकासाला गती मिळाली असते तर महाराष्ट्राचा जो अर्थसंकल्प आहे हा 45,000 कोटीपेक्षा अधिक रकमेचा तुटीचा झाला नसता आणि 1.25 लाख कोटीपेक्षा अधिक राजकोषीय तूट महाराष्ट्राची पडली नसती. महाराष्ट्राचा विकास हा अर्थसंकल्पामधून दिसून येतो. महाराष्ट्राचा विकास हा बेरोजगारी किती कमी झाली त्याच्यावरून दिसून येतो. महाराष्ट्राचा विकास हा या राज्यातले शेतकरी किती सुखी आणि समाधानी आहेत यावर दिसून येतो, परंतु तो दिसून आलेला नाही. आता देवेंद्र फडणवीसांची बेमानी, बनवा बनवी किंवा त्यांच्या डोक्यातली दुष्टता कशी आहे बघा. निवडणुकीच्या अगोदर त्यांनी सांगितलं महाराष्ट्रामध्ये आपल्या भाषणामधून की शेतकऱ्यांना हा समृद्धी शक्तिपीठ महामार्ग नको असेल तर राज्य सरकार आग्रह करणार नाही आणि तशा पद्धतीचं निवेदन त्यांनी केल्यामुळं महाराष्ट्रातल्या या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला साधारणपणे 20,000पेक्षा अधिक शेतकऱ्यांना असं वाटलं की देवेंद्र फडणवीसांनी आपली जी जमीन आहे एकर, 1.5 एकर, 2 एकर, 2.5 एकर ही जमीन वाचवलेली आहे. या जमिनीवर आपण आयुष्यभरामध्ये आपल्या लेकरा बाळाचा संसार आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू असा विश्वास त्यांच्या मनाला वाटला. परंतु निवडणूक झाल्याबरोबर devendrafadnaviसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याबरोबर शक्तिपीठ महामार्गाच्या या कामाला गती देण्याचे आदेश निर्गमित केले आहेत. मित्रांनो, गोष्ट अत्यंत गंभीर आहे. गोवा, नागपूर ते गोवा हा महामार्ग झाल्यामुळे हा 805 किलोमीटरचा हा महामार्ग आहे आणि 86,000 कोटी, 87,000 कोटी त्यावर काही खर्च होणार आहे. ही गोष्ट महत्त्वाची नाही. तो किती किलोमीटरचा आहे ही गोष्ट महत्त्वाची नाही. किती लाख कोटी किंवा किती हजार कोटी खर्च होणार आहेत हीही गोष्ट महत्त्वाची नाही. 27,000 एकर जमीन साधारणपणे या प्रोजेक्टला 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची जाणार आहे. आता 27,000 एकर जमीन ही जी आहे नागपूर ते पूर्णपणे गोव्यापर्यंतची जी जमीन आहे ही जमिनीमध्ये 1-2 जिल्हे वगळता 10 जिल्ह्यातली जमीन अशी आहे की ती अत्यंत उपजाऊ जमीन आहे, काळ्या मातीची जमीन आहे, अत्यंत चांगल्या पद्धतीची पिकं येणारी एक नंबरची जमीन ज्याला म्हटलं जातं शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये, अशा पद्धतीची ही जमीन आहे. आणि या जमिनीवर नांगर फिरवायचं काम devendrafadnavis करतायत. महाराष्ट्रातल्या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची इच्छा आहे असा प्रोजेक्ट नको आहे राज्याला किंवा या शेतकऱ्याला, आमची शेती तुम्ही उद्ध्वस्त करू नका, आमचा संसार उद्ध्वस्त करू नका, आमची घरदारं उद्ध्वस्त करू नका, अशा प्रकारची तीव्र मागणी आहे. आणि हीच मागणी महाराष्ट्रातल्या 12 जिल्ह्यातले लोक, शेतकरी हे मुंबईमध्ये आझाद मैदानावर जाऊन तिथे आंदोलन करतायत आणि ते आता विधानसभेवर उद्या धडकणार सुद्धा आहेत. अशी परिस्थिती असताना devendrafadnavis अत्यंत मजबूतीने सांगतात की हा महामार्ग होणारच, मी तो करणारच. आणि तुम्ही कुणाच्या जमिनी घेताय, कुणाच्या प्रॉपर्टीवर तुमचा डोळा आहे, कोणाला तुम्ही आयुष्यातून उद्ध्वस्त करू इच्छिता, कोणाच्या जमिनी हडप करण्याचं काम तुमचं चाललेलं आहे. ज्या जमिनीची आज मार्केटमध्ये किंमत आहे 30 लाख, 35 लाख, 40 लाख रुपये एकर किंवा त्यापेक्षा अधिक जमिनीची किंमत आहे, अशा जमिनीची किंमत तुम्ही एवढे पैसे समजा दिले तर भविष्यामध्ये त्या शेतकऱ्याला अशा पद्धतीची चांगली उपजाऊ जमीन मिळेल का? शिवाय तो ज्या गावामध्ये राहतो त्या गावातली जमीन त्याची जर निघून गेली आणि भविष्यामध्ये त्याला 10-5 किलोमीटर, 10-20 किलोमीटर अंतरावर जर कुठे जमीन घ्यायची असेल तर ती त्याला मिळेल का? आणि हा जमीन कसा कसणार आहे? तिथे त्याच्या कुटुंबातले लोक त्या शेतात कसे जाणार आहेत? भविष्यामध्ये त्याच्या आयुष्याचं नेमकं काय होणार आहे? असा एक अत्यंत गंभीर प्रश्न आहे. आणि या गंभीर प्रश्नावर devendrafadnavis अजिबात गंभीर नाही. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची वाट लागली तरी हा शक्तिपीठ महामार्ग मी करणार अशा आविर्भावात आणि अशा अहंकारामध्ये ते आहेत. महाराष्ट्रातला शेतकरी आता या संदर्भामध्ये पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. सरकारच्या विरोधामध्ये या 12 जिल्ह्यातले शेतकरी भविष्यामध्ये अत्यंत तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याची शक्यता आहे. आणि तसं सुतोवाच शेतकऱ्यांनी मुंबईमध्ये आजच प्रसारमाध्यमांशी बोलताना केलेलं आहे. खरं तर महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांनी या प्रकारावर अत्यंत जोरदारपणे विधानसभेमध्ये आवाज उठवला पाहिजे. खास करून या 12 जिल्ह्यातल्या आमदारांनी यवतमाळपासून ते शेवट अगदी सिंधुदुर्गपर्यंत सर्वांनी आवाज उठवला पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, खास करून या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी कोणकोणते आमदार हे शक्तिपीठ महामार्ग झाला पाहिजे या बाजूचे आहेत, त्या सर्व आमदाराला लक्षात ठेवलं पाहिजे की या आमदाराचं भविष्यामध्ये काय करायचं त्याची तयारी आजपासून मजबूतीनं करून ठेवली पाहिजे. कारण हे सरकार, या सरकारचे मंत्री, या सरकारचे आमदार, या सरकारचा पक्ष, या सरकारचे भक्त हे संपूर्णपणे शेतकऱ्यावर अन्याय करत आहेत. शेतकऱ्यांना लुटण्याचा, उद्ध्वस्त करण्याचा डाव ते टाकत आहेत. सोयाबीनचा भावाचं प्रकरण आपण पाहिलं, कापसाच्या भावाचं प्रकरण आपण पाहिलं, तुरीच्या भावाचं प्रकरण आपण पाहतोय, हरभऱ्याच्या भावाचं प्रकरण आपण पाहतोय, ऊसाच्या शेतीच्या संदर्भामध्ये सरकारकडून मिळत असलेल्या या भावाच्या संदर्भातलं प्रकरण आपण पाहतोय. शेतकऱ्याची कर्जमाफी किती फसवे मुख्यमंत्री आहे devendrafadnaviसारखा खोटा बोलणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला यापूर्वीच्या काळात झालाय की नाही असा प्रश्न उपस्थित होतो. कारण निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करणार, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा होणार, कोरा होणार, कोरा होणार अशा प्रकारची घोषणा करणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये एका दमडीची सुद्धा तरतूद शेतकऱ्याच्या हितासाठी केलेली नाही. मित्रांनो, ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे आणि या शेतकऱ्यांच्या पाठीशी आता संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने उभं राहावं. महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याच्या पुत्रांनी सुद्धा हा प्रश्न अत्यंत मजबूतीने धसास लावण्यासाठी रस्त्यावर उतरून संविधानिक मार्गाने सरकारच्या विरोधामध्ये आता आंदोलन पेटवण्यासाठी सज्ज झालं पाहिजे. कारण हा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. कोणाच्या सुखासाठी तुम्ही हा महामार्ग बनवताय? नागपूरच्या जनतेला गोव्याला जायला अगदी ते तातडीने गतीने जावे, त्यांची सोय व्हावी यासाठी तुम्ही हा महामार्ग बनवताय का? आणि या मार्गाला तुम्ही अत्यंत डोकं लावून शक्तिपीठ महामार्गाचं नाव दिलेलं आहे. देवाचं देवीचं नाव तुम्ही देता, माहूरच्या देवीचं नाव देता, तुळजापूरच्या देवीचं नाव देता, महालक्ष्मी कोल्हापूरच्या देवीचं नाव देऊन लोकांना भावनिकपणे लोकांचं पूर्णपणे लोकांच्या जमिनी हडप करण्याचा तुम्ही प्रयत्न करतात. एक प्रकारची भावनिक ब्लॅकमेलिंग आपण ज्याला म्हणतो, इमोशनल ब्लॅकमेलिंग अशी ज्याला म्हणतो देवधर्माच्या नावाखाली, त्या देवधर्माच्या नावाखाली या शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा सरकारला काय अधिकार आहे? आणि प्रश्न हाही निर्माण झाला आहे की महाराष्ट्रातल्या या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या सर्व लाडक्या बहिणींनी या सरकारला यासाठी निवडून दिलं का की या सरकारने या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या 27-27 हजार एकर जमिनीवर बुलडोझर फिरवावेत, नांगर फिरवावेत आणि त्यांना आयुष्यातून उठवावं, अशासाठी या लाडक्या बहिणींनी या सरकारला निवडून दिलं काय, असा प्रश्न उपस्थित होतो. हे सरकार जेव्हा जेव्हा म्हणून आणि राज्यातल्या जनतेवर अन्याय करेल तेव्हा तेव्हा लाडक्या बहिणी आता पुढे येणार आहेत का? या शेतकऱ्यांच्या शेती वाचवण्यासाठी महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीनं आता पुढे यावी, कंबर कसावी आणि राज्य सरकारला सांगावं की आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं आहे महाराष्ट्रातल्या भगिनींना, त्यामुळं आमच्या भावाच्या ज्या जमिनी 27,000 एकर जमिनी जात आहेत आणि या 27,000 एकर जमिनीमध्ये जवळपास 20,000 शेतकऱ्यांचं कुटुंब आणि त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे, हे उद्ध्वस्त करू नका, हे सांगण्याची हिंमत महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीने आता दाखवली पाहिजे. आणि सर्व बहिणी, महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी आता रस्त्यावर उतरून या शक्तिपीठ महामार्गाला जोरदारपणे विरोध केला पाहिजे, तरच या शेतकऱ्याच्या जमिनी वाचतील, अन्यथा या शेतकऱ्याच्या जमिनीवर नाही, त्यांच्या संसारावर, त्यांच्या आयुष्यावर आणि त्यांच्या घरादारावर नांगर फिरवण्याचं काम या माध्यमातून devendrafadnavis करतायत, ही गोष्ट त्यांनी ध्यानात ठेवावी. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.